आणि महायुतीमध्ये तिढा असलेल्या काही मोजक्या जागांपैकी एक जागा म्हणजे कोकणामधली Ratnagiri सिंधुदुर्गची जागा. शिवसेनेच्या ताब्यातल्या या मतदारसंघावर भाजपनं दावा केला आणि त्यामुळं मग शिवसेनेतले स्थानिक आणि प्रादेशिक नेते नाराज झाले. हा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा का आहे? कोकणातल्या राजकीय वर्चस्ववादाचा इतिहास काय आहे? सध्या सुरू असलेलं राजकारण आणि मित्र पक्षांमधल्या वादामागची कारणं काय आहेत? या सगळ्याचा आढावा घेणारा माझाचा रिपोर्ट पाहूया.
Ratnagiri Sindhudurg लोकसभेत उमेदवार कोण? जागा शिवसेनेला जाणार की भाजपला? यावरून सुरू झालेल्या वादानं, दाव्या प्रतिदाव्यानं राजकारण पुरतं ढवळून निघालंय. मित्रपक्षांची या जागेवरची रस्सीखेच अजून थांबलेली नाही. किरण सामंतांनी माघारीचं ट्विट काही तासातच डिलीट केलं, पण उलटसुलट चर्चा थांबल्या नाहीत.
जे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत ते संवेदनशील आहेत. त्यांचं म्हणणं असं होतं की आपली जागा ही निश्चित आपल्याला मिळाल्यानंतर आपण 2 ते 2.5 लाखांना निवडून येऊ, परंतु असं असताना याच्यासाठी शिंदेसाहेबांना घासाघीस करावं लागते, या भावनेतनं त्यांनी तो भावनिक होऊन घेतलेला निर्णय होता. पण सगळ्यांचीच भावना ही आहे की Ratnagiri सिंधुदुर्गची जागा ही शिवसेनेला मिळाली पाहिजे.
Ratnagiri सिंधुदुर्गची जागा शिवसेना लढवणार की भाजप हे अजून जाहीर झालं नाही, पण नारायण राणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जोरात तयारी सुरू केली आहे. अनेक मेळावे घेऊन वातावरण निर्मिती केली आहे. अगदी महायुतीचा मेळावा देखील झाला, पण उमेदवार कोण याचं उत्तर मिळालं नाही. त्यातच ट्विट, मेसेज, सोशल मीडियावरती राणे समर्थक, सामंत समर्थक यांच्याकडून व्हायरल होणारे बॅनरमुळे सामान्य मतदारांमध्ये संभ्रम आणि उत्सुकता दिसतीये.
अजून उमेदवारी जाहीर व्हायची आहे, त्याच्यामुळे ती भाजपला मिळू शकते, ती शिवसेनेला मिळू शकते, दोनापैकी एका पक्षाला मिळणार आहे.
उद्याच्या निवडणुकीचा ज्यांच्या हातात दिलेला आहे ते खऱ्या अर्थानं परिवर्तन. आम्हाला आनंद होतोय की आता ज्या पद्धतीनं
परंतु आज राणेसाहेब सुद्धा केंद्रामध्ये मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे हा जो मंत्रिपदाचा मान आहे तो सुद्धा कायम राहायला पाहिजे.
या भागाचे आपले मंत्री महोदय केसरकर साहेब यांनी सांगितलं
आणि समजा किरण सामंत साहेबांना जर मिळाली तर निश्चितपणे आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एक युवा नेतृत्व आहे आणि पुढे त्यांना सुद्धा संधी मिळू शकते आणि दोघांपैकी कोणालाही मिळाले तरी ते प्रचंड बहुमताने निवडून येणार याची मला खात्री आहे.
की या जिल्ह्याला अजूनही केंद्रातून मोठ्या प्रमाणात जर विकासाचा निधी आणायचा असेल तर गेली
जो निवडून येण्याची क्षमता ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे त्यांना उमेदवारी द्यावी असे प्रयत्न झाले. काही ठिकाणी उमेदवार बदला म्हणून प्रयत्न होत आहेत. या सगळ्या गोष्टींचा आणि ह्या सगळ्या जागा वाटपाला होणारा विलंब या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर Maharashtra मध्ये केवळ मोदी मॅजिक याच्यावर उमेदवार निवडून येणार नाहीत अशीच कबुली मला वाटतं महायुतीच्या नेत्यांनी दिलेली दिसते.
Ratnagiri Sindhudurg या दोन जिल्ह्यांचा हा लोकसभा मतदारसंघ कोकणातल्या राजकारणासाठी दोन्ही पक्षांसाठी फार महत्त्वाचा आहे.
देशात एक नंबरचा पक्ष असलेल्या भाजपचा Ratnagiri आणि sindhudurga अशा दोन जिल्ह्यात नितेश राणेंच्या रूपानं एकच लोकप्रतिनिधी आहे. भाजपनं गेल्या वर्षभरापासून कार्यकर्त्यांची फळी उभारली आहे. नेत्यांनी वारंवार दौरे करून कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण केलाय. आता लोकसभेसाठी उमेदवारी मिळाली नाही तर जोशपूर्ण कार्यकर्त्यांचं मनोबल खचून जाईल. कोकणात विस्ताराची मिळालेली भाजपची संधी गमावली जाईल. शिवसेनेसाठी चाकरमान्यांच्या दृष्टीनं हा मतदारसंघ महत्त्वाचा आहे. दोन्ही जिल्ह्यातले चाकरमानी मुंबई, ठाणे, पुण्यात मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांची तिथले मतदार म्हणून मोठी भूमिका आहे. हा मतदारसंघ भाजपला गेल्यास शिवसेनेचा हा मतदार कार्यकर्ते दूर जाण्याची भीती आहे. दुसरं म्हणजे Ratnagiri Sindhudurg मतदारसंघ भाजपला सोडला आणि भाजपनं जिंकला तर विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही भाजप जादा जागा मागेल. भाजपच्या या खेळीमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची मात्र पुरती राजकीय कोंडी झाली आहे.
sindhudurg जिल्ह्यात राणेंच्या बळामुळे असलेली ताकद वगळता किंवा असलेले जे काही भाजपचं अस्तित्व आहे ते वगळता या दोन जिल्ह्यांमध्ये भाजपचं अस्तित्व अतिशय नाममात्र आहे. त्यांना हे सगळं स्वतःच्या बळावर आणायचं आहे. कालांतराने त्यांना राणेंची पण मदत नको आहे आणि म्हणून स्वतःच्या बळावर आणण्यासाठीच्या प्रयत्नांचा भाग म्हणून या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्येच रस्सीखेच करायची, इथं जमेल तेवढं जास्तीत जास्त आत्ताच्याच टप्प्यामध्ये आपल्याकडे खेचायचं आणि याचा वापर पुढे येणाऱ्या विधानसभा आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी करून घ्यायचा, या तऱ्हेची रणनीती आहे. त्या रणनीतीचाच एक हिस्सा म्हणून ही आत्ताच सगळी राजकीय खेळी भाजपकडून खेळली जात आहे.
Ratnagiri Sindhudurg जिल्ह्यातली राजकीय स्थित्यंतर सुद्धा रंजकच आहेत. स्वातंत्र्यानंतर Ratnagiri जिल्ह्यात काँग्रेस तर sindhudurg जिल्ह्यात समाजवादाचा प्रभाव होता. जगन्नाथ भोसले, मधु दंडवते, बॅरिस्टर नाथ पै, शारदा मुखर्जी यांनी या लोकसभा मतदारसंघातून नेतृत्व केलं. पण शिवसेनेच्या स्थापनेनंतर 90च्या दशकात मात्र राजकारणानं दिशा बदलली. 1991 मध्ये ब्रिगेडियर सुधीर सावंत काँग्रेसचे खासदार झाले, पण त्यानंतर 1996 मध्ये शिवसेनेच्या सुरेश प्रभू यांनी विजय मिळवला. पण प्रभू यांना 2009 साली निलेश राणे यांनी काँग्रेसच्या तिकिटावर पराभूत केलं. 2008 मध्ये राजापूर लोकसभा या मतदारसंघाची पुनर्रचना झाली. त्यानंतर 2014 पासून विनायक राऊत हे या ठिकाणाहून खासदार म्हणून निवडून आले आहेत. 1990च्या दशकात sindhudurg जिल्ह्यात श्रीधर नाईक यांची हत्या झाली आणि कोकणातील रक्तरंजित आणि वर्चस्ववादाच्या राजकारणाला सुरुवात झाली. नारायण राणे यांनी शिवसेना सोडल्यानंतर काही काळ शिवसेना मागं पडली, पण 2014 नंतर मात्र कोकणात शिवसेनेनं पुन्हा एकदा आपलं वर्चस्व निर्माण केलं. या साऱ्यांमध्ये Ratnagiri चे सामंत हे राजकीय दृष्ट्या प्रबळ होते. अगदी ठाकरे सरकारमध्ये उदय सामंत मंत्री होते. sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर सामंत आणि राणे यांच्यात राजकीय वर्चस्वाची लढाई सुरू झाली. त्यात उदय सामंत यांचे मोठे बंधू किरण सामंत यांनी खासदारकीच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतल्यामुळे अंतर्गत धुसफूस मात्र वाढली. त्याचा एकंदरीत परिणाम आजही दिसतोय.
सध्या शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये उमेदवारीवरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे आणि ही लढाई आगामी काळात आणखी तीव्र होईल असं राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळे आगामी काळातील कोकणातील वर्चस्ववादाचं राजकारण अधिक रंगतदार आणि रंजक होणार हे नक्की. अमोल मोरे, ABP Majha, Ratnagiri.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.